नमस्कार. आज आपण कार्तिक महिन्यातल्या प्रबोधिनी एकादशीचा अभ्यास करणार आहोत. तसं बघायला गेलं तर देवशयनी एकादशी, आणखीन आत्ता आलेली ही प्रबोधन एकादशी म्हणजे देवउठी एकादशी, याचाच अर्थ देवदिवाळी आपण आज ती म्हणून साजरी करत असतो. या दिवसाचं महत्त्व वैदिकांनी सांगताना आपल्याला इतकं छान सांगितलं आहे की आपल्याला आपल्या कर्तृत्वाचा विसर पडलेला असतो आणि म्हणून आपल्या कर्तृत्वाचा विसर पडू नये म्हणून उठणे उठलं पाहिजे, आपण आता जागृत झालं पाहिजे. जसं ऋषींनी कल्पना रंगवली की भगवंत चार महिने झोपतो आणि आज त्याला लोक उठवतात, पण ही कल्पना आहे, ह्याच्या याच्यामध्ये जर असं घडलं तर कसं होईल? आपल्यामध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे, आपण आपल्या कर्तव्याला जागृत झालं पाहिजे. जसं वैदिक संस्कृती सांगते की सूर्य उगवला किंवा कोंबडा आरवला म्हणजे सकाळ होत नाही, तर आपल्या उठल्याने सकाळ होते. किती सुंदर बौद्धिक विचार आहे हा. आणि म्हणून प्रबोधन म्हणजे उठणे, जागृत होणे. ज्या वेळेला आपली बौद्धिक, मानसिक आणि आत्मिक जे अंधकारामध्ये बुडालेले असतात विचार आपले, आणि आपल्यावरती एक प्रकारचा गंज चढलेला असतो विचारांवरती, आणि म्हणून त्या त्याच्यातनं आता आपण जागृत व्हायला पाहिजे. आपल्याला समजलं पाहिजे, आपल्या लक्षात यायला पाहिजे की ज्या वेळेला आठवण आली पाहिजे आपल्याला की सुग्रीव आणि राम यांची किती अतिशय अतूट मैत्री असते. आणि सुग्रीवाला भगवंतांनी रामाने वचन दिलेलं असतं की मी तुझी पत्नी परत आणून देईल म्हणून. त्याप्रमाणे दोघांचे हे करार झाला, त्यांनी त्याची बालीकडून आपली पत्नी पण त्याची आणून दिली. पण सुग्रीव आपल्या ह्याच्यामध्ये रममाण झाला, पत्नीमध्ये मोहात अडकला आणि मग त्याला आता जागृत करायला पाहिजे, त्याला आठवण करून द्यायला पाहिजे, स्मरण करून द्यायला पाहिजे. म्हणून हे काम लक्ष्मणाने केलं. आणि लक्ष्मणाने सांगितलं की आता तरी आता तरी जागृत हो की तुला रामाचं काम करायचं आहे म्हणून. तसं वैदिक संस्कृती आपल्याला सांगते की आता आतापर्यंत झालं ते जाऊया, पण आता तरी रामाचं नाव घ्या, आता तरी रामाचं काम करा, आता तरी राम हृदयात आहे, तो आपलं सर्व करतोय, हे विचार जागृत करा. त्यामुळे आता जागृत होण्याचे दिवस आहेत आणि म्हणून त्यासाठी प्रबोधन हे नाव दिलेलं आहे. आणि एकादशी म्हणजे मन, बुद्धी, अहंकार भगवंताला वाहणे. त्याच्यात याच एकादशी दिवशी तुळशीचं लग्न येतं. तुळसी किती, तुलसी सी सखी शिवे पापहारिणी पुण्य दे, नमस्ते नारदनुते नमो नारायणी प्रिये, असं म्हणून ती भगवंताला किती प्रिय आहे, पापहारिणी आहे, सगळं पाप नाहीशी करणारी आहे. नंतर अतिशय सुंदर म्हणजे पुण्य देणारी आहे.
तिला विभूती समजले भगवंतांनी आपली स्वतःची, तिचं पूजन केलं पाहिजे. कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक स्नान आणि तुळशीचं पूजन किती महत्वाचं सांगतात. वैदिक संस्कृती किती आपल्याकडनं काय काय करवून घेते. भगवंताचे सगळे विचार जे आहेत ते आपल्याकडनं ते आचरणात आणून घेतात आणि आपल्याला सांगतायत की आता जागृत व्हा आणि आता इथून पुढे सुद्धा आपण सतत हे नाव भगवंताचं घेऊयात. भगवंताच्या नामाचा जय जयकार झाला पाहिजे, आपल्या कर्तव्याला आपण जागृत राहिलं पाहिजे. हे असं सतत सतत मनामध्ये येत राहणं म्हणजेच जागृत होणं आहे. आणि म्हणून या एकादशीपासून आपण ठरवूयात की आपण आपल्या कर्तव्याला कधीही विसरायचं नाही. नंतर खऱ्या अर्थाने आपण जागृत व्हायचं की जसं भगवंताला अपेक्षित आहे तसं. असं म्हणून आपण तुळशीला नमस्कार करूयात. भगवंत उठलेले आहेत आज म्हणून भगवंतांना नमस्कार करूयात. प्रबोधन म्हणजे जागृत होणे, आपणही जागृत होऊयात. आणि इथे आपण जो पुढचा आपला एक गुरु राहिलेला आहे चोवीस पैकी, तो आपण पुढचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार.